हाय हॅलो नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? आशा करते स्वस्त असेल, मस्त असेल. मी वर्षा तुम्हा सर्वांचं आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. सो गौरी गणपती सणाला मी आत्ता गावाकडे आलेले होते आणि गावाकडे आल्याच्या नंतर गौ गौरी गणपतीची क्लिनिंग सुरू होती. आज गौरी येणार होत्या म्हणून सगळ्या रूमा खिडक्या वगैरे सगळं मी क्लीन करून घेत होते. सो अगोदर म्हणजे तसं तर क्लीन असतंच, पण आपण गौराईचं आगमन होणार आहे म्हणून सुद्धा क्लिनिंग करतोच. सो फायनल टच मी क्लिनिंगचा आज करून घेत होते आणि मग गौराईचं आगमन करण्यासाठी बाकीची प्रिपरेशन म्हणजे तयारी करून घ्यायची होती. आणि गौराई यावर्षी मुहूर्त लवकर होता, त्याच्यामुळे मी सकाळून हे अगोदरची काम पट करून पटपट करून घेतले सकाळी आणि नंतर मग गौराईचं.
मंडळी कशा आहात सगळे? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल. मी वर्षा तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे नवीन व्हिडिओमध्ये. सो गौरी आगमन आज आहे आणि माझी एवढी तयारी झालेली आहे. तर मी जेव्हा शॉपिंग करत होते तेव्हा तुम्हाला काही मला सांगता आलं नाही, तर मी अशा पद्धतीचे फ्लावर्स घेतलेले होते. म्हणजे मी डोक्यामध्ये एक थीम बनवली होती, मी असं असं यावर्षी डेकोरेशन करणार आहे. त्याच्यामुळे हे पडदे नणंदबाईंनी विणलेले होते लग्नाच्या अगोदर. सो याचा आणि ह्याचं कॉन्ट्रास्ट एकदम मस्त झालेला आहे आणि अशा पद्धतीने मी बॉर्डर लाईन करून घेतलेली आहे व्यवस्थितपणे आणि बॅक साईडला हे असं डेकोरेशन केलेलं आहे. कालची तयारी तुमच्यासोबत मी शेअर केलेलीच आहे, आजची तयारी एवढी झालेली आहे. आता मी बाकीची तयारी नंतर मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि ह्या वर्षी चक्क आहोंनी मला मदत केलेली आहे गौराई सजवण्यासाठी. आता बघूया पुढं पुढं कसं आपलं डेकोरेशन होतंय ती. आता ह्याची प्रिपरेशन मला करून घ्यायची आहे. आता दुपारचं जेवण करून घेते, नंतर मी बाकीची तयारी तुमच्यासोबत शेअर करते. I hope तुम्हाला आजचे सगळे इथून पुढचे व्हिडिओ आवडतील. आवडत असेल तर चॅनलला प्लीज प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सो चला आता जेवण करून घेते आणि बाकीचं डेकोरेशन तुमच्यासोबत शेअर करते. तिने लावून घेतलेलं आहे आणि तसेच साईडनी माळा लावायचे होते मला, पण एक मधलं तोरण कमी पडायला लागलं म्हणून मी अशा पद्धतीने डेकोरेशन केलेलं आहे. आणि इथं वरती लाईट आहे त्याच्यामुळं जास्त लावायची गरज नाही. आणि मेन एंट्रन्सला सो हे अशा पद्धतीचं स्वस्तिक आलेलं हे तोरण आणि ह्या माळा पण मी जेव्हा शॉपिंग करायला गेली तेव्हाच घेतलेलं आहे. त्याच्यामुळे मेन एंट्रन्स आपलं छान दिसलं पाहिजे, त्याच्यामुळे मी अशा पद्धतीने हे तोरण लावून घेतलेलं आहे. सो सो आणि हे अर्ध मकर झालेलं आहे. सो चला.
जेवण वगैरे केल्याच्या नंतरच लगेच आगमनाची तयारी करून घेतली. छान मस्तपैकी रांगोळी काढून घेतली. गौराईवरती काढलं, धान्याच्या राशीमध्ये ठेवलं, तुळशीपाशी तुळशीपासून जिथं आपल्याला गौराई ठेवाय मांडायच्या आहेत सो तिथपर्यंत रांगोळी वगैरे काढून घेतली. नंतर पूजा केली, कारण गौराई गण आतमध्ये आणायची त्याच्यामुळं मुहूर्त टळत चालला होता आणि बायकांचं काय उरकतच नाही आणि मला थोडासा उशीर झाला होता, त्याच्यामुळं मी फास्ट फास्टमध्ये उरकलं आणि मग मुहूर्ताच्या आतमध्ये गौरायांचं आगमन केलं. साडेचार पावणे पाच वाजले होते तरी आगमन करण्यासाठी, त्याच्यामुळं मग पटकन आगमन करून घेतलं. तर आगमनाची व्हिडिओ शॉर्ट्स व्हिडिओजमध्ये तुम्हाला बघायला भेटतील, लाँग व्हिडिओजमध्ये हा तर मी तुमच्यासोबत शेअर करेलच. सो आणि इथं माप ओलांडण्याच्या टायमाला आरूची गडबड होती, म्हणजे ती म्हणायची तू कशी मम्मी माप ओलांडतीस, सो तसं मला पण ओलांडायचं आहे. माझं ओलांडून झाल्याच्या नंतर तिने सगळे गहू ग्लासमध्ये भरले आणि त्याच्यानंतर तिने एकटीनंच ते असे माप ओलांडले आणि खरंच खरोखरच लक्ष्मी माझी घरात आली असं मला त्या क्षणी वाटलं. आणि घरामध्ये मुलगी असली ती लक्ष्मीचं प्रतीक असते आणि ती लक्ष्मीच असते. तर हा गौरायानंतर सगळ्या व्यवस्थितपणे त्यांची पूजा केली, त्यांना नैवेद्य दाखवला. आता माझ्या सासरी अशा कानोल्या आणि शेवयाचा भात करतात ज्या दिवशी येतात त्या दिवशी. माझ्या माहेरी भाकरी भाजी, म्हणजे प्रत्येक वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी पद्धत असते, थोडाफार बदल असतो, रूढी परंपरा सगळं एकच असतं त्याच्यामुळं. तर आता गौराईमध्ये घेतल्याच्या नंतर लगेच मग रात्रीची आवरावर सुरू केली मी. गौराईंना साड्या घातली, एका गौराईने पटकन आवरलं, एका गौराईने थोडंसं उशीर लावला मला. तर ज्या गौराईला मी पिंक साडी घातलेली आहे ती अगोदर घातली होती आणि त्या गौरीने पटकन आवरून घेतलं माझ्याकडून आणि ह्या गौरीने थोडंसं उशीर लावला. सो काही हरकत नाही, त्या माहेरी आलेल्या आहेत, आईकडे हट्ट करणारच थोडासा.
सो रात्रीचे साडेसात वाजून गेलेले आहेत आणि फायनली माझ्या गौराई बसून तयार झालेला आहेत.
आणि मस्तपैकी माझ्या गौऱ्यांना साड्या घालून तयार झालेल्या आहेत.
सो असा लुक क्रिएट केलेला आहे मी ह्या वर्षी. आता बाकीचं सगळं पटपट आवरून घेते, कारण की मेन टास्क आपला लेडीजचा असतो की गौराईंना साडी नेसवणं. आता हा टास्क माझा कंप्लीट झालेला आहे, त्याच्यामुळे आता बाकीची पटपट तयारी करते आणि नंतर तुमच्याशी बोलते.